तालुक्यात 2 आठवड्यापासून मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन मुसळधार पावसानं शेतात तलाव सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्यानं सोयाबीन, कापूस व तूर पिकांचं प्रचंड नुकसान झालं असून शिवसेना ठाकरे गटाचे प्रकाश मारोटकर यांनी शेतकऱ्यांसह जिल्हा प्रमुख मनोज कडू, बाळासाहेब राणे यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालयात धडक देऊन पंचनामे करून तत्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी केली.
amaravati जिल्ह्यातील नांदगाव - खंडेश्वर तालुक्यात मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस झाल्यानं नदी नाले वाहून शेतात पाणी साचलं. त्यामुळे सोयाबीन, कापूस, तूर पिकांचं अतोनात नुकसान झालं आहे. सततच्या पावसानं अतिवृष्टी झाल्यानं पिकं खरडून गेली आहे. शासनानं पंचनामे करण्याचे आदेश दिले असताना नांदगाव तालुक्यात अद्याप पंचनाम्यांना सुरुवात करण्यात आली नाही. तर तहसीलदारांच्या लेखी आदेशाशिवाय पंचनामे करण्यात येणार नसल्याचं तलाठी सांगतायत. म्हणून शिवसेनेनं शेतकऱ्यांसह तहसील कार्यालयावर मोर्चा काढून सरकारविरोधात निदर्शनं केली. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी अशी ही मागणी करण्यात आली. तर तहसीलदारांना घेराव करून तत्काळ पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी करत तर 2024चा खरीप हंगामाचा पीक विमा मंजूर असून शेतकऱ्यांना अजूनही पीक विमा मिळालेला नाही. पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी. मे महिन्यातील अवकाळी पावसाची नुकसान भरपाई शेतकऱ्यांनी KYC करून सुद्धा मदतीची रक्कम मिळालेली नाही. अनुदानाची रक्कम देखील तत्काळ देण्यात यावी.
गेल्या 2 आठवड्यापासून नांदगाव - खंडेश्वर तालुक्यामध्ये मुसळधार पावसाने थैमान घातले आहे. शेतामध्ये जलमय परिस्थिती निर्माण झाली असताना सुद्धा अद्याप या तालुक्यात पंचनामे करायला सुरुवात केली नाही. तलाठ्यांना विचारणा केली असता आम्हाला आदेश नसल्याचे जाहीररित्या सांगतात, परंतु नैसर्गिक आपत्ती योजनेमध्ये हे पंचनामे करण्यासाठी कुठल्या आदेशाची आवश्यकता नाही, म्हणून तात्काळ पंचनामे व्हावे आणि या शेतकऱ्यांना मुसळधार पावसाची अतिवृष्टीची मदत मिळावी यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज तहसील कार्यालयावरती मोर्चा काढून निवेदन सादर केलं आहे. 7 दिवसाच्या आत पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा आम्ही शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडू. तसेच नांदगाव तालुक्यावर नेहमी सतत पीक विम्याच्या बाबतीत या ठिकाणी अन्याय झालेला आहे. या भागाचे लोकप्रतिनिधींनी सुद्धा पीक विम्यासंदर्भात या नांदगाव तालुक्यावर अन्याय केलेला आहे, म्हणून दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे आज तात्काळ पीक विमा मंजूर करावा अशी मागणी सुद्धा या ठिकाणी केलेली आहे. पीक विमा मंजूर न झाल्यास शिवसेनेच्या वतीनं सुद्धा आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू असा इशारा आमचे जिल्हाप्रमुख मनोज कोडे यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आम्ही तहसीलदारांना दिलेला आहे.